नमस्कार, आज मी पेढे बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे चितळेचं. अर्धा अर्धा लिटरचे 2 पॅकेट आहेत पेढे बनवण्यासाठी. चला तर आता मी कढई ठेवलेली आहे. ही लोखंडाची कढई आहे. त्यामध्ये आता आपण दूध सोडून घेऊया. छान असा हलवत राहूया. गॅस बारीकच करायचा आहे, नाहीतर ते खाली लागेल. सारखं ढवळत राहायचं आहे. बऱ्यापैकी आपलं कमी झालेलं आहे दूध. त्यात आता मी 100 ग्रॅम साखर टाकून देते दुधामध्ये. आपलं दूध आता अर्ध झालेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. साखर टाकल्याच्या नंतर लगेच घट्टपणा येतो. आधी थोडासा खवा बनवून घेते मी 1 लिटरचा. सर्व बाजूने सारखं हलवत राहायचं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. ते पण छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जराही खाली लागू द्यायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्याला पावशेर खवा टाकून द्यायचा आहे. बघा किती घट्ट झालेला आहे. चला तर आता आपण त्यामध्ये खवा टाकून देऊ. इथे मी पावशेर खवा टाकून देत आहे त्या दुधामध्ये. खवा टाकल्याच्या नंतर चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती घट्ट झालं आहे. खवा टाकल्याच्या नंतर इथे मी पॅन ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये मी ते मिश्रण एकजीव करून घेत आहे.
बघा घट्ट झालं आपलं मिश्रण मस्त पेढ्यात बनवण्यासाठी. अजून 5 मिनिटे आपण असंच हलवून घेऊया. छान झालं आहे आपलं मिश्रण पेढ्याचं. चला तर आता आपण गॅसवरून ते उतरून घेऊया थंड होण्यासाठी. आपल्याला थंड करून घ्यायचं आहे हे मिश्रण. मग छानसे आपल्याला पेढे बनवायचे आहे. चांगला एकजीव करून घेतलेला आहे ते गार झाल्याच्या नंतर. एकदम छान झालेलं आहे आपलं मिश्रण. चला तर आता मी गोळे करून घेते, पेढे बनवून घेते. गोल गोल गोळा करून पेढ्याचा आकार देत आहे मी. बघा किती छान झाला आहे आपला पेढा. अशा प्रकारे मी सर्व पेढे बनवून घेते छोटे छोटे. खूप छान झाले आहेत आपले पेढे. बघा सर्व पेढे मी करून घेतलेले आहेत. किती छान झाले आहेत पेढे आपले. आणि त्याला मी आता चांदीचा वर्क लावून ठेवत आहे. चला तर बघा झाले आपले पेढे तयार. तुम्हाला जर माझी पेढ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट्स करायला विसरू नका.